Tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे आकाश हा सतत ईश्वरीला म्हणत असतो की कुणी पाठवलं एवढं सारे तुला कुरिअर्स वगैरे. तेव्हा इकडे अंजली आणि त्यासोबतच मामा पण त्यांची थट्टा मस्करी करत असतात की तुला एवढे सारे मस्तपैकी आता ऑर्डर्स वगैरे येत आहेत, म्हणजे नक्कीच कोणीतरी मनापासून सॉरी बोलायचा प्रयत्न करत आहे. लगेचच ईश्वरी म्हणते, पण मला ही अशी सॉरी नकोच आहे. एका वेळेस एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा तोंडाने सॉरी बोलणं तर कमी वाटतंय का, असं म्हणून ती म्हणत असते. तेव्हा मामाला तिचं बोलणं जे आहे ते पटतं. त्यावेळेस ईश्वरी लगेचच म्हणते की मी आलेच लगेचच, मी त्या कुरिअरवाल्या मुलाला बाहेरच थांबून ठेवलं आहे, म्हणजे मी हे जे कुरिअर आहे त्याला पुन्हा रिटर्न करून देते, असं म्हणून खरं तर ईश्वरी जी आहे ती अर्णवला बघून तसंच ते कुरिअर जे आहे ते पुन्हा त्याला रिटर्न करायला देऊन जाते. तेव्हा खरं तर अर्णवला ती पर पुन्हा ते कुरिअर जे आहे ते रिटर्न करते हे ऐकून अजिबातच आवडत नाही. तिला खरं तर असं वाटत असतं की उगीचच जे कुरिअर आहे ते मी रिटर्न करतोय. इथे खरं तर ईश्वरी जी असते ती आता खूपच जास्त अर्णववरती चिडलेली असते, कारण तिला वाटतं की अर्णव सर हे मला का असे करतायत. तेव्हा इकडे ईश्वरी हे त्यांनी दिलेला कुरिअर त्या कुरिअरवाल्या माणसाला पुन्हा देते आणि बोलते ही की हे ज्याचं आहे त्याला पुन्हा पुन्हा द्या. तेव्हा इकडे खरं तर अर्णवला आता वाटतं की आता हिला मी कसं सॉरी बोलू आणि त्यासोबतच हिची अपेक्षा तरी काय आहे म्हणून. तेव्हा इकडे ईश्वरी ही विचार करते की जर ह्यांनी मला तोंडाने सॉरी बोललं असतं तर नक्कीच मी ह्याला माफ केलं असतं. इकडे आता अर्णव जो आहे तो आरशासमोर उभा राहून प्रॅक्टिस करत असतो की मला ईश्वरीला कसं सॉरी बोलायचं ते म्हणून. तेव्हा लगेचच मागून ईश्वरी येते, जे की अर्णवला समजून जातं की ईश्वरी ही त्याच्या मागेच आली आहे म्हणून. तेव्हा अर्णवला आता त्याला सॉरी बोलायचं असतं तर लगेचच इकडे ईश्वरी ही त्याला बघून न बघितल्यासारखं करते आणि त्यासोबतच तिचे तिचे काम जे आहे ते करायला चालू करते. तेव्हा इकडे अर्णव ह्याला आनंद होतो की ईश्वरी ही खोलीत आली आहे, आता मला तिला सॉरी बोलता येईल असं म्हणून खरं तर अर्णव जो आहे तो आता तिच्या मागे पुढे करत असतो. तो तिला सॉरी बोलायला पाहत असतो, पण मात्र जी ईश्वरी आहे ते आता तिला भावच देत नाही. खरं तर ती तिच्या झोपायची व्यवस्था करत असते. खरं तर आता इथे अर्णव जो आहे तो तिला म्हणतो की मिस इंदोर, मला तुझ्याशी दोन मिनटं बोलायचं आहे. तर असं म्हणून खरं तर ती हो बोला असं बोलते. तेव्हा इकडे खरं तर अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर, मला खरं तर तुला मनापासून सॉरी बोलायचं आहे असं बोलून खरं तर ती त्याला बोलत असते. इतक्यातच इथे ईश्वरी म्हणते की हसताय काय तुम्ही, हीच गोष्ट जर आधी केली असती तर मात्र तुम्हाला एवढे सारे कष्ट माझ्यासाठी घ्यायची गरजच पडली नसती असं म्हणून खरं तर ईश्वरीला ती सांगत असते. इथे आता लगेचच ईश्वरी हे म्हणते, काय हो, काल रात्री काय झालं होतं तुम्हाला, एवढं तुम्ही हे करत होता म्हणून, नेमकं झालं तरी काय होतं ऑफिसमध्ये जेणेकरून तुम्ही असं वागत होता? तेव्हा लगेचच अर्णव जो आहे तो ईश्वरीला सांगतो की ॲक्च्युली मला पण नीटसं काही ठाऊक नाही आहे, पण मात्र ती ऑफिसमध्ये मला लावण्याने कॉफी दिली प्यायला आणि त्याच्यानंतरच मला असं सगळं व्हायला लागलं. असं म्हणून खरं तर ईश्वरी हिला हिला तो त्या सगळ्या गोष्टी सांगत होता की लावण्याने त्याला ब्लॅक कॉफी दिली. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की बरोबर, त्या ब्लॅक कॉफीमध्येच नक्कीच काहीतरी मिसळलेलं होतं जेणेकरून तुम्ही असे वागत होता. आणि त्यासोबतच ईश्वरी सांगते सुद्धा की ती तुमच्या किती जवळ होती ते. त्यासोबतच इकडे अर्णव जो आहे त्याला थोडं थोडं आठवायला लागतं की जी लावण्य आहे तिनेच मला शेवटला ब्लॅक कॉफी दिली होती. इथे ती सांगते की इतकी जवळ होती ती तुमच्या. तर लगेच अर्णव म्हणतो की इतकी जवळ ती काय करत होती? तेव्हा लगेचच ती म्हणती की मला काय माहिती, मी पण एवढी कधी जवळ आली नाही आणि ती आली. हे ऐकून अर्णव तर मात्र ईश्वरीला बघून हसत असतो. इथे ईश्वरीला वाटतं की अर्णव सरांना मस्करी वाटते मी जे काय करते ती. त्यासोबतच इथे आता अर्णव म्हणतो की मला लावण्याशी या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायलाच हवं, हे सगळं खूपच जास्त हॉरिबल आहे असं म्हणून तो बोलत असतो. इथे ईश्वरी जी आहे तिला आता कसं तरी वाटत असतं. त्यासोबतच इथे अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे पाहत असतो आणि त्यासोबतच त्याला एक गोष्ट दिसत असते की ईश्वरी ही आता जेलेस होतीये म्हणून. तेव्हा इकडे खरं तर जो अर्णव आहे तो तिला पाहता क्षणी बोलतो की नेमका प्रॉब्लेम काय आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर ईश्वरी जी आहे ती बघत असते. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी पहाट होते आणि त्यासोबतच ईश्वरी अर्णवसाठी नाश्ता हा घेऊन आलेली असते. त्यासोबतच इकडे जी वल्लरी मामी असते ती तर फक्त आणि फक्त त्या दोघांबद्दल वाईटच बोलत असते. इथे बाबा आणि त्यासोबतच अंजलीचे खाडाखुडा चालू असतात, जे की आता सगळेजण पाहत असतात. इथे खरं तर ईश्वरी ही प्रेमाने अर्णवशी बोलत असते की तुम्ही प्रोटीन शेक आता घेणार की नंतर घेणार म्हणून. तेव्हा अर्णव म्हणतो की मी नंतर घेईल म्हणून. तेव्हा लगेचच इकडे बाबा कमेंट पास करतो की बरं वा वाटतं, सॉरी हे ॲक्सेप्ट झालं आहे वाटतं. तेव्हा लगेचच अंजली म्हणते की हो ना, काल खूपच गरम वातावरण होतं आणि आज गुलाबी थंडी चालू आहे म्हणून. त्यासोबतच इथे त्यांच्या दोघांमधला जो वाद आहे तो मिटला गेला आहे हे पाहून त्या सगळ्यांना पण बरं वाटत असतं. इथे आता जो बाबा आहे तो खरं तर आता त्यांना पाहत असतो. त्यासोबतच इकडे ईश्वरी जी आहे ती पण आता त्यांच्याशी नीट पाहत असते. इतक्यातच ईश्वरीला आता तिच्या आईचा फोन येतो.
खरं तर तो एक व्हिडिओ कॉल असतो. तिथे ते बाबा वगैरे सगळे खुश असतात व्हिडिओ कॉल आलाय म्हणून. तेव्हा इकडे अर्णव पण हा खुश असतो की व्हिडिओ कॉल वगैरे चालू आहे. तेव्हा इकडे वल्लरी मामी ही घाबरलेली असते. तिला असं वाटतं की व्हिडिओ कॉल आलाय म्हणजे आता माझी ही पोल खोलली जाणार. तेव्हा इकडे जी आता आई आहे तिची ती बोलतच असते. तरी ते बाबा हा पाहतो की जेव्हा पण ईश्वरीच्या आईचा कॉल येतो तेव्हा वल्लरी ही अशी का वागते म्हणून. तेव्हा खरं तर आता बाबाला तिचं असं वागणं पटत नाही. इथे आई म्हणते की अगं जावई बापूंना दाखव, खरं तर मला त्यांना अभिनंदन करायचं आहे. तुमचं ते जाहिरात आली पेपरमध्ये विंटर कलेक्शन बाबतीत, म्हणूनच मला त्या बाबतीत तुम्हाला अभिनंदन करायचं होतं. तेव्हा इकडे खरं तर ती म्हणते की मला खरंच तुमच्या दोघांचंही खूप कौतुक आहे, मला तुमच्या दोघांबद्दल खूपच अभिमान वाटतोय, असं बोलून ती त्या दोघांबद्दलच अभिमान करून घेत असते. इथे खरं तर आता जी मामी आहे ती खूपच जास्त तिचा चेहरा लपवत असते. इथे ईश्वरीबद्दल ती बोलत असते. ती म्हणत असते की खरं तर मी ह्यांना घेऊन दवाखान्यात गेले होते म्हणून मला लवकर फोन करता नाही आला. इथे ईश्वरी ही पुन्हा जावे बापूंना त्यांच्या दाखवत असते. तेव्हा वल्लरी मामी ही मुद्दामूनच खाली वागते, जणू की तिचा चेहरा हा आता कॅमेऱ्यामध्ये दिसू नये म्हणून. तेव्हा इकडे खरं तर जी आई म्हणते की अगं काय गं, मला नीटसं फार काही दिसत नाही आहे. तेव्हा ईश्वरी ही म्हणत असते की आई अगं दोन मिनटं थांब, मी हा जो व्हिडिओ कॉल आहे तो बंद करते. मी व्हिडिओ कॉल बंद करून तुला साधा कॉल करते, म्हणजे नीट ऐकूसुद्धा येईल. असं म्हणून आई तिला म्हणते की हो चालेल, मला साधा कॉल कर, मला नीट ऐकू येईल. असं म्हणून ईश्वरी ही जी आहे ती आता व्हिडिओ कॉल बंद करून तिच्या आईला आता साधा कॉल करते. तेव्हा इकडे खरं तर त्या साधा कॉल करायच्या आधी इथे ती आधी सगळ्यांना भेटवते की सगळेजण हे डायनिंग टेबलवरतीच आहेत आणि नाश्ता वगैरे करतायत. तेव्हा इकडे खरं तर आता आकाश, अंजली वगैरे हाय करतात. आता इथे जी आई आहे ती अंजलीशी पण बोलते. तर अंजली तिचं बोलणं झालं की लगेचच तो फोन जो आहे तो ती मामाकडे देते. खरं तर मामा जो आहे तो त्याच्याकडे फोन द्यायच्या वेळीस इथे जी वल्लरी मामी आहे ती लगेचच उठून आता बाजूला निघून जाते. खरं तर आता तिचा ती तिला चेहरा जो आहे तो त्याच्यामध्ये दाखवायचाच नसतो. इथे तो नीट बोलतो आणि त्यासोबतच त्याला असं वाटतं की वल्लरी ही ती निघून गेली, ही अशी कशी काय निघून गेली, नेमकं हिचं काहीतरी चाललं आहे जे की मला आता माहीत करून घ्यायलाच पाहिजे. असं म्हणून खरं तर आता ईश्वरी जी आहे ती तिच्या आईला साधा कॉल करते आणि मामा जो आहे तो आतमध्ये निघून जातो. खरं तर त्याला आता वल्लरीशी बोलायलाच हवं असं म्हणून तो आता आतमध्ये निघून गेलेला असतो. इथे खरं तर आता जी ईश्वरी आहे ती फोनवरती बोलत असते की नेमकं काय आहे ते. तेव्हा इकडे वल्लरी ही आतमध्ये आलेली असते आणि ईश्वरी तिच्या आईशी बोलते की अगं मला तुला पनीर पालक पनीरची रेसिपी ही विचारायची होती. तिची आई तिला रेसिपी वगैरे सांगत असते. त्यासोबतच ती मस्तपैकी तिच्या आईशी गप्पा मारत बोलत असते. तर दुसरीकडे वल्लरी मामी ही आतमध्ये खोलीमध्ये आलेली असते. तर मामा पण हा तिच्या मागे येतो. त्यासोबतच मामा तिला म्हणतो की वल्लरी, नेमकं तुझं काय चाललंय म्हणून मला तुझ्यावरती संशय येतोय. तू कुठलं कारस्थान तर रचत नाहीयेस ना? किंवा अशी कुठली तरी गोष्ट आहे का जी तू माझ्यापासून लपवतेस, जी की मला माहिती नाहीये म्हणून. तेव्हा इकडे वल्लरी म्हणते की हे बघा, मला तुम्हाला सांगण्यामध्ये काही एक आणि कसलाच इंटरेस्ट नाही आहे, कारण मला ते ईश्वरीचे मुळात घरचेच आवडत नाही, म्हणून मला ना त्यांच्यासमोर यायचं आहे ना त्यांना भेटायचं आहे आणि नाही त्यांच्यासोबत काही बोलायचं आहे, असं म्हणून खरं तर ती त्याला बोलत असते. मुळात मला त्या ईश्वरीबद्दलच राग आहे, तर मग मी त्या त्याच्या घरच्यांसोबत पण नीट का वागू, असं म्हणून ती बोलत असते. इथे अविनाश बाबा जो असतो तो खरं तर तिला समजवत असतो की हे बघ, ईश्वरी आता आपल्या घरची सून आहे आणि तिच्याशी नीट वागणं हे आपलं कर्तव्य आहे, असं म्हणून तो तिला समजवत असतो. इथे वल्लरी मामी आणि त्यासोबतच बाबा दोघांमध्ये सुद्धा भांडण हे लागलेलं असतं. आता ते दोघं पण एकमेकांची वाद घालत असतात. तेवढ्यातच ईश्वरी जी असते ती आता खोलीबाहेर येऊन मामीला बोलत असते. तेव्हा इतक्यातच बाबा तिला म्हणतो, अगं ईश्वरी ये, आतमध्ये ये. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की मी ॲक्च्युली आईला सांगितलं होतं की मामी ह्यांच्या पायाला दुखापत झाली आहे, म्हणून आईला खरं तर मामीशी बोलायचं होतं. तेव्हा इकडे खरं तर आता मामी जी आहे तिच्याकडे आता ईश्वरी फोन देते आणि त्यासोबतच बोलायला सांगते. तेव्हा इथे ईश्वरीची आई जी आहे ती आता मामीची बऱ्यापैकी चौकशी करत असते. त्यासोबतच म्हणते की खरं तर आ मामीला खरंच खूपच जोरात लागलं आहे, म्हणूनच माझ्या आईला तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा इकडे ईश्वरीची आई ही मामीशी बोलते की कशा आहात तुम्ही, तुमची तब्येत पाणी कशी आहे, बरी आहे ना? त्यासोबतच इकडे मामी जी आहे ती हो हेच करत असते. खरं तर आता इथे ती म्हणत असते की मी ईश्वरीला एक लेप आहे तो तिला घरी बनवायला सांगते, म्हणजे ती तुम्हाला बनवून देईल आणि तो लेप तुम्ही घरामध्ये तुमच्या पायाला लावा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल आणि तो लेप खरंच खूप चांगला आणि आयुर्वेदिक आहे, असं म्हणून ती बोलत असते. इथे खरं तर आता जी आई आहे ती म्हणते की हो ठीक आहे चालेल, तुम्ही प्लीज ईश्वरीकडे फोन देता का, असं म्हणून ती आता तिला तिची चौकशी करून झाल्यास ती ईश्वरीकडे फोन देते. इथे खरं तर जो बाबा असतो त्याला आता थोडासा संशय मिटलेला असतो, कारण आता वल्लरी ही तिच्या आईशी फोनवरती बोललेली असते म्हणून.
तेव्हा इकडे खरं तर आता वल्लरी जी आहे तिला खूप कसं तरी वाटत असतं, अनकम्फर्टेबल वाटत असतं फोनवरती बोलता बोलता. तिला विचित्र वाटत असतं की नेमकं काय आहे आणि काय नाही ते. इथे खरं तर आता जी आई आहे तिला असं वाटतं की ह्यांच्याशी माझी कधीच भेट झाली नाही, कधी आम्ही एका एकमेकांना बघितलंसुद्धा नाही, म्हणजे कधी तशी वेळच आली नाही असं म्हणून ती बोलत असते. इथे जी वल्लरी मामी असते ती आता पाहतच असते की ईश्वरी जी आहे ती कशी बोलतीये म्हणून. त्यासोबतच इथे तिच्या मनामध्ये असतं की जर हिची आई कधी माझ्यासमोर आली तर माझा सगळा कार्ड जो आहे तो उघडा पडेल असं म्हणून ती बोलत असते. ईश्वरी जी आहे ती आता मामीकडून फोन घेते आणि त्यासोबतच ताबडतोब ती मामाला ठीक आहे मी जाते असं म्हणून निरोप देते. इथे जसे ते लोक ऐकतात की बाहेर अर्णव आणि त्यासोबतच लावण्याची भांडणं चालू आहे, ते तिघेही आता ताबडतोब बाहेर येतात. तेव्हा अर्णव आणि त्यासोबतच लावण्या हे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा अर्णव हा तिला घराच्या बाहेर हाकलत असतो, तर लावण्या ही त्याला प्लीज यार मला माफ कर, मला खरंच तुझ्या माफीची गरज आहे असं म्हणून खरं तर त्याला माफी मागत असते. इथे ईश्वरी ही पाहते की लावण्या ही घरी आली आहे म्हणून. त्यासोबतच इकडे ईश्वरी जी आहे ती त्याला म्हणत असते की खरंच मला तुझ्या माफीची गरज आहे, मला खरंच सॉरी म्हणतं. तरी ते अर्णव जो आहे तो खरं तर आकाशला घडलेली सगळी सिच्युएशन ऑफिसमध्येही सांगत असतो की नेमकं लावण्याने हे माझ्यासोबत काय केलं आहे म्हणून. त्यासोबतच इकडे लावण्याने हे असं सगळं केलं आहे हे ऐकून मात्र घरच्या सगळ्यांनाच खूपच जास्त आश्चर्यचकित होतात आणि त्यासोबतच घरच्यांना सगळ्यांना त्रास होतो. इथे ए आर जो आहे तो खूप जास्त चेड चिडलेला असतो. अर्णवला अजिबातच आवडत नाही की लावण्या ही आता त्याच्यासमोर आली आहे म्हणून. तेव्हा इकडे वल्लरी जी आहे ती सगळ्या गोष्टी ह्या ऐकते आणि त्यासोबतच हा त्यांचाच प्लॅन असतो म्हणून ती आता त्याच्यामध्ये काहीच बोलू शकत नाही. इथे लावण्या जी आहे ती आता खरं तर आता पाहतच असते की नेमकं ईश्वरी जी आहे तिचं काय चालू आहे म्हणून. ईश्वरी पण तिला बोलत असते, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही एवढं सगळं घडलं तरीसुद्धा तुम्ही इथपर्यंत आलात, मला खरंच तुमची कीव येते, तुम्ही प्लीज इथून निघून जा. तर अर्णव पण हा तिला घराच्या बाहेर निघून जायला सांगतो. तेव्हा इकडे इथे जी लावण्य आहे ती म्हणते की यार तुला कसं कळत नाही, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे म्हणूनच मी हे सगळं प्रेमेपोटी केलं आहे, नाहीतर मला खरंच हे सगळं करायला अजिबातच हौस आली नव्हती. मी कधीच दुसऱ्या कुठल्या मुलाकडे असं पाहिलंसुद्धा नाही आहे. खरं तर माझं तुझ्याकडे मनापासून प्रेम आहे. ती अर्णवच्या पाया वगैरे पडायला लागते, जे की पाहून अर्णवला खूपच जास्त विचित्र आणि ख कसं तरी वाटतं. खरं तर इथे अर्णव जो आहे तो आता खूपच वि ला लहान असल्यासारखा वागतो, कारण इथे आता मामाला ती म्हणते की खरंच माझं अर्णववरती मनापासून प्रेम आहे म्हणून मी हा स्टेप उचलला.
नाहीतर माझा तसा कुठलाच हेतू नव्हता, असा म्हणून तो सांगत असतो. ती ईश्वरीला सांगते की खरं तर लग माझं लग्न हे अर्णवशी होणार होतं आणि अचानकच त्याची बायको म्हणून तू या घरामध्ये आलीस आणि त्याचा मला खूपच मोठा धक्का बसला. हे बोलून खरं तर ती सगळ्यांना आता सांगत असते. तेव्हा इकडे खरं तर ईश्वरी ही सुद्धा विचारात पडते की आता जे लावण्या म्हणतायत की ते खरंच बरोबर आहे, त्याच्यामध्ये पण कुठलीच चूक नाही आहे. तेव्हा इकडे मामा हा तिला म्हणतो की खरं तर आम्ही तुला इतक्या लवकर माफ करू ह्याची अपेक्षा तू आमच्याकडून नाही ठेवू शकत. तेव्हा इकडे खरं तर जी अंजली ताई असते ती पण पाहत असते की लावण्य ही स्वतःला किती त्रास करून घेते. त्यासोबतच इकडे ती म्हणते की आता मला जायचं आहे, ठीक आहे, मी जाते इथून, तुम्हाला हवं आहे मी इथून जावं, मी इथून खरंच निघून जाते. पण खरं तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हीच की जर माझा तुम्हाला कु कोणालाच हे हे दुखवायचा हेतू नव्हता, मला फक्त आता मनापासून तुमच्या सगळ्यांना सॉरी बोलायचं होतं आणि तुम्ही सगळ्यांनी मला माफ करून टाकावं हीच गोष्ट मला हवी होती, असं म्हणून खरं तर आता ती सगळ्यांना सॉरी बोलते. तेव्हा ती अर्णवला पण सॉरी बोलत असते. वल्लरी मामी तर सगळ्या गोष्टी ह्या पाहत असते की नेमकं काय चालू आहे तिचं, तिचे नाटकं चालू आहेत की नेमकं काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी पण आता ती पाहत असते. इथे ईश्वरी जी असते तिला आता ती सॉरी बोलत असते. त्यासोबतच इकडे आता जी आता फक्त लावण्याला सगळ्यांची माफी मागायची असते, बाकी तिचा दुसरा कुठलाच हेतू नसतो. ती पण ईश्वरीची सुद्धा आता मनापासून माफी मागत असते की ईश्वरी, तुला माझे हे सगळे नाटकं वाटत असतील पण माझा अजिबातच तसला कुठलाच हेतू नाही आहे, मला फक्त आता मनापासून तुझी माफी मागायची आहे, असं म्हणून ती खरं तर आता ईश्वरीला बोलत असते. तेव्हा खरं तर आता इथे सगळेजण पाहत असतात. तेव्हा इकडे ती अर्णवची सुद्धा माफी मागू लागते. त्यासोबतच इकडे आता अर्णव हा तिला म्हणतो की तुझी माफी मागून झाली असेल तर प्लीज लीव्ह आता. तर इकडे ती म्हणते की हो ठीक आहे, मी चालली आहे, तर ह्या जगातून सुद्धा मी चालली आहे.